मित्रांनो, हा कोणता पक्षी आहे कुणाला माहीत आहे का? सकाळी सकाळी अशी जोडी आली आहे आमच्या झाडावरती पक्ष्यांची, पण हा कोणता पक्षी आहे आम्हाला समजत नाही आहे. आणि त्याचा आवाज पण पहा कसा आहे. हा बघा, तो बघा, हा बघा, हा बघा, कोणता पक्षी आहे समजत नाही. जोडी आली आहे फळं खायला. आणि आवाज पण त्याचा वेगळाच आहे. सकाळचे 6:30 वाजता ही पक्ष्यांची जोडी आली आहे. हे पहा, असं आहे दिसायला पक्षी. गेला.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर सुंदर अशी रविवारची पहाट आहे आणि काल आम्ही जत्रेला गेलेलो, त्याचा ब्लॉग मी नक्कीच आज शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर सकाळी सकाळी सुंदर अशी बहरलेली तुळस तुम्ही पाहत आहात.
आणि मुंबईची ही पहाट, उंच उंच बिल्डिंगीच बिल्डिंगी. आपण जेव्हा पण यूट्यूबवरती गावचे शेतकऱ्यांचे व्हिडिओ पाहतो तर तुम्हाला हिरवगार निसर्ग, शेती, सूर्यास्त, सूर्य उगवलेला, गाई म्हशी असं शेतकऱ्यांचं जीवन आपल्याला दिसतं. पण आपण जेव्हा मुंबईत उठतो तेव्हा आपल्याला खिडकीतून अशा भल्या मोठ्या बिल्डिंगी पाहायला भेटतात आणि चारी बाजूला फक्त बिल्डिंगीच बिल्डिंग.
तर मंडळी, अशा प्रकारे आज आहे रविवार, तर आज सगळं घर साफ करायचं हाती काम घेतलेलं आहे. पाहू शकता दसरा आहे शनिवारी आणि एकच दिवस सुट्टी भेटली आहे, तर आजचा दिवस माझा पूर्ण जाणार आहे घर साफसफाईमध्ये. चला तर मंडळी, किचनमध्ये पडलेली पितळेची हंडा आहे तो आज घासायचा आहे. तर आज माझा पूर्ण दिवस असा साफसफाईत जाणार आहे. पाहूया, पितांबरीनी भांडी चकचक निघतात. पितांबरी लावूनच मी हा हंडा घासत असते.
फायनली माझा हंडा खूप मस्त स्वच्छ निघाला आहे. तर पाहू शकता, पितांबरी जिंदाबाद. आता बाकीची कामं पडली आहेत ती करायची आहेत. किचनमध्ये बरीचशी सगळी भांडी, ओटा, सगळं खालचे डबे सगळे घासण्यामध्ये आज मला 1 वाजले आहेत. पुढे अजून कपडे ठेवले आहेत. चला तर मंडळी, बालदी भरून कपडे आज धुवून घेतलेले आहेत. पाहूया, नवीन ड्रेस घेतला आहे तो धुवायला टाकला आहे. आणि हा आहे मी दिवाळीसाठी घेतलेला किंवा दसऱ्याला घालील, तर तो पण धुवायला टाकला आहे. नवीन ड्रेस मला आवडला, बनारसी. तर बालदी भरून कपडे आहेत ते पण मला धुवायचे आहेत. मशीनमधले कपडे सगळे काढून ठेवले आहेत. तर मंडळी, आजचा रविवार असा साफसफाईमध्ये गेला आहे. इथे बच्चे कंपनी पण मला मदत करत आहे घरच्या कामामध्ये. बराचसा व्हिडिओ छोटे छोटे क्लिप्सच टाकले आहेत. झाडूसुद्धा स्वच्छ धुवून घेतला आहे. तर मंडळी, ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा.